या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आदमापूर येथील बाळूमामा मंदिरातील भ्रष्ट कारभार आणि विश्वस्तांच्या वागणुकीविरोधात भक्तांनीच आवाज उठवला आहे. रविवारी 9 नोव्हेंबर रोजी मुधाळ तिट्टा ते बाळूमामा देवालय असा घंटानाद मोर्चा करण्यात येणार आहे. हा मोर्चा हलसिद्धीनाथ बाळूमामा सेवेकरी ग्रुपच्या वतीनं आयोजित केला जात आहे. सेवेकरी ग्रुपचे अध्यक्ष निखिल मोहिते यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. मंदिरातील ट्रस्टमध्ये सुरुवातीपासूनच भ्रष्टाचार, अनागोंदी आणि हुकुमशाही कारभार सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला. तसंच विश्वस्त स्वतः नियम बनवतात आणि मोडतात, तर धर्मादाय उपायुक्त कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या वर्तनामुळे वाद अधिक चिघळले असल्याचं त्यांनी सांगितलं. पूर्वी प्रशासक शिवराज नाईकवाडे यांनी उत्तम कामकाज केलं होतं, पण त्यांना बाजूला करून नवीन कार्याध्यक्ष रागिनी खडके यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर बकरी जमीन खरेदी, दानपेट्या आणि VIP दर्शनासह अनेक बाबतीत गैरव्यवहार होत असल्याचे आरोपही करण्यात आले. सेवेकरी ग्रुपने मागणी केली आहे की मंदिरावर पुन्हा प्रशासक नेमण्यात यावा. या आंदोलनात संजय शेंडे, सागर पाटील, महांतेश नाईक यांच्यासह बाळूमामांचे असंख्य भक्त सहभागी होणार आहेत.